भारतीय जनता पार्टीचे नेते यांचं आगमन झालेलं आहे.
आदरणीय प्रवीण दरेकरजी या ठिकाणी आलेले आहेत. मी प्रवीण दरेकर साहेबांचं पण या ठिकाणी मोठ्या ताकदीने त्यांचं स्वागत करतो.
प्रवीण भाऊ,
आपण सगळे टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. या ठिकाणी मी आ, युनियनच्या वतीने दरेकर साहेबांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
खूप खूप
कायमच आपल्या या चळवळीमध्ये अ, दरेकर साहेब अग्रसर असतात. या ठिकाणी मी त्यांना विनंती करीन की आपल्याला दर्शन घ्यायचंच आहे, पण त्याआधी आम्हा सगळ्यांना दोन शब्द आपल्या मार्गदर्शनाचे असावे.
कामगार दिनाच्या निमित्तानं अभिजित राणे यांच्या पुढाकारानं धडक युनियनच्या या कार्यक्रमास उपस्थित सन्माननीय कृपाशंकरजी, व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर, मी सर्वप्रथम अभिजित राणे यांना कामगार दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. युनियनचं नाव धडक आहे, तसं त्यांचं कामही बेधडक असतं. त्यामुळे कामगारांना कधीच चिंता नाही. कामगारांच्या हक्कासाठी, रक्षणासाठी ते उत्तम काम करत असतात आणि म्हणून सर्वांचा आशीर्वाद त्यांना या ठिकाणी असतं आणि म्हणून मीही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलोय. त्यांच्या युनियनचा कारभार अशाच पद्धतीनं वाढत राहो, त्यांच्या वाटचालीसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून कामगारांचं हित भलं त्या ठिकाणी व्हावं आणि या कामी जे जी मदत सहकार्य लागेल ते आम्ही सारी मंडळी आपल्या सोबत असू एवढा विश्वास या ठिकाणी देतो. मला या ठिकाणी बोलवलं, खरं म्हणजे सहाला कार्यक्रमाची वेळ होती, पण दुसरे कार्यक्रम असल्या कारणानं मी दर्शनासाठी या ठिकाणी आलोय. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
सहकार क्षेत्रातील बुलंद आवाज, भारतीय जनता पार्टीचे लाडके नेते प्रवीण भाऊ दरेकर, माजी विरोधी पक्ष नेता यांचा सत्कार करत आहेत आपले नेते धडक कामगारचे उत्तम महासचिव अभिजित राणे साहेब. धडक कामगारचे वतीने प्रवीण भाऊंचा सत्कार, भारतीय जनता पार्टीचे लाडके नेते यांचा सत्कार अभिजित राणे साहेब करत आहेत.